नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासाठी मूकमोर्चा निघाल्यानंतर आंदोलनाला गती देण्याचे काम मनोज जरांगे पाटील यांनी केले. महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पक्षीय राजकारणाला बळी न पडता मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आंदोलन जोपासले आणि वाढवलेही. त्याचप्रमाणे अनेक सार्वत्रिक निवडणुकांमध्येही त्यांनी आपण तटस्थ असल्याबाबतच्या भूमिका यापूर्वीही जाहीर केल्या होत्या. त्यामुळे मराठा आंदोलन एका वेगळ्या उंचीला गेले. आंदोलनात त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे मराठा समन्वय समिती महाराष्ट्र राज्याचे युवक अध्यक्ष दीपकदादा पाटील यांनी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकर यांना आपला पाठिंबा जाहीर केला.
सर्व संघटना महाराष्ट्रामध्ये जवळ 40-45 संघटनाच्या वर संघटना आहेत. विविध संघटना मिळून एकत्रितमध्ये आम्ही काम करत आहोत आणि करत आहेत. जरांगे पाटील साहेबांबरोबर आंतरराष्ट्रीय सराटीमध्ये पण आम्ही बऱ्याच नियोजनामध्ये होतो. मुंबईला जो मोर्चा गेला त्याच्यामध्ये पण आम्ही त्या नियोजनामध्ये खूप मोठी जबाबदारी उचलली होती. त्याच्यामागे आम्हाला शाहूवाडी पन्हाळ्यामधून डॉक्टर विनयरावजी कोरे साहेबांनी आर्थिक सपोर्ट असेल, गाड्यांची व्यवस्था असेल, पाणी व्यवस्था, जेवणाची व्यवस्था असेल, त्यांनी वेळोवेळी आम्हाला मराठा समाजाला मदत केलेली आहे. कोल्हापूरमध्ये कार्यक्रम असेल मराठा समाजाचा, सांगलीमध्ये असेल, अनेक ठिकाणी त्यांनी आम्हाला जाहीररित्या पाठिंबा देऊन चांगला सपोर्ट केलेला आहे. आणि पहिलं लेटर त्यांनी 27/10/2023 रोजी मुख्यमंत्र्याला पाठवून जरांगे पाटलांचं उपोषण 40 दिवस चाललं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी असं आवाहन केलं होतं मुख्यमंत्र्यांना की जरांगे पाटलांचं उपोषणाला तुम्ही आवाहन करून स्थगिती द्या, त्यांच्या तब्येतीची काळजी घ्या आणि मराठा समाजाला आर्थिक व सामाजिक स्थितीवर आरक्षण द्या आणि एक दिवसाचं अधिवेशन बोलवा, असं साहेबांनी कळकळीची विनंती मुख्यमंत्री साहेबांना केली होती. हेच बघून आम्ही सर्व मराठा बांधव जे सकल मराठा समाज आहे जाहीर पाठिंबा देत आहोत.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.